आता तसं बघायला गेलं तर सर्वच लोक बोलतात की मक्का ही डुकरं खातात, तर मक्का ही डुकरं खाणारच आहेत. तसं स्वप्नील दादासुद्धा आहेत, भोरचे दादा पण आहेत, तेही बोलतात की डुकरं मक्का खातात. तर कसं आहे ना, आता ही आमची सुरुवात आहे बघा. आता ही आम्ही काय करतोय, गेल्या वर्षी पण आम्ही सिस्टम केलेली होती आणि सिस्टम केल्यावरच आपण मक्का लावलेला होता. तसंच ह्या वर्षीसुद्धा आपल्याला मक्का लावायचा आहे, पण त्याच्या आधी सिस्टम. आता आपण हे नांगरणी वगैरे आपली चालू आहे आणि बहुतेक झालेलीच आहे. पण कसं आहे ना, हे आपल्याला पावसाने डबल काम लावलेलं आहे, कारण की पाऊस आला मधीच, पुन्हा आपल्या मेहनतीवर पाणी फिरलेलं आहे आणि त्यामुळे आपण कारणं कोणाला सांगणार, कोणाला सांगू शकत नाहीत कारणं, कारण की आपल्याला जे करायचं ते आपल्याला करणंच भाग आहे. त्याच्यात मेहनत ही येणारच आहे, मग त्याच्यासाठी कारणं नाही सांगायची आहेत आपल्याला. आणि आपण हे डबल काम केलेलं आहे, नांगरून वगैरे झालेलं आहे. आता आपल्याला पेरायचं आहे, पण आज पेरलं तर उद्या डुकरं उकारणार. मग ह्यासाठी काय करायचं आहे, पहिली सिस्टम करायची आहे शॉक मशीनची. आता तशीच बघायला गेला तर आपण आता स्टिक वगैरे लावायला लागलो आहे. साहेब बघा आपले मागे आहेत आणि हे सर्व आपण आता पूर्ण ही आता सिस्टम करणार आहोत. शॉक शे आपण ठिबकचं पण लावलेलं आहे आणि ठिबकचं सुद्धा आपण चालू करणार आहोत. म्हणजे निम्मा शिम्मा काम सुरुवात आपण केलेली आहे आणि त्याच्यासोबतच जशी आपण सिस्टम लावली शॉकची वगैरे तार, आता हे बघा इथे मी तुम्हाला दाखवते स्टिक वगैरे, ह्या स्टिक आहेत, ह्या स्टिक आपण लावायची सुरुवात केलेली आहे. आणि ही स्टिक कशासाठी लावायची आहे, आपण ह्याला तारा लावणार आहोत, जे आपण आता नवीन आणलेली आहे रशी, ती रशी लावणार आहेत. आणि ह्या अशा स्टिक आहेत. बघायला गेला तर दिवसभर ट्रॅक्टर चालवणे आणि दिवसभर ट्रॅक्टर चालवल्याच्या नंतर मग आपलं काही थोडंफार काम असेल तो करणे, आणि त्याच्यानंतर बघायला गेला तर आपल्या साहेबांची ड्युटी चालू झालेली आहे, ती म्हणजे आठ ते रात्री साडे अकरा, बारा, साडेबारा, म्हणजे टायमिंग नाही आहे, पण आठच्या नंतरचा हा जो आपला टायमिंग आहे हा टायमिंगमध्ये भात कापायला जात आहेत साहेब. तर रोज बघायला गेला तर खादीचे कपडे घालणारा माणूस शे शेतात बघू शकता, हा एकच ड्रेस आहे आणि हा एक ड्रेस कंटिन्यू त्यांच्या म्हणजे कंटिन्यू अंगावर असतो. आणि बाहेर जाते वेळी मात्र मग चांगले कपडे वगैरे घालून जायचं. पण एक आहे, हा जे शेतकऱ्याचा स्वभाव आहे ना सगळ्यात भारी आहे. आणि आमचे जे शेतकरी आहेत तर तसं तर बघायला गेलं तर ते एकदम म्हणजे कुठल्याही कपड्यात असले तरी चालतंय, पण मात्र एक नंबर आहेत व्यक्ती आहे मेकअप शेतातला.
तर मित्रांनो काय होतं, आमच्याकडं मक्का करणं म्हणजे मी सांग आमच्याकडं नेहमीच मक्का करायची म्हणली तर रानातल्या डुकरांना आणि गव्हांना आमंत्रण सारखं असतं. आणि मेंढी पालनामध्ये महत्त्वाचं म्हणजे मक्का सर्वात उत्तम चारा असतो. बाकी काही लावा तुम्ही, पण मक्का हा उत्तम चारा असतो. तसंच मला एक जण तो काय एक कोणतरी दादा आहेत कमेंट करतायत की मेंढी पालनाचा आजार वगैरे ह्याच्यावरती व्हिडिओ बनवा. तर मी सांगतो की एक करायचं, चाऱ्याची चेन सिस्टम असली पाहिजे.
म्हणजे कंटिन्यू तोच चारा, एक तर मुरघास, एक तर हिरवा मका, या तर जो काय तुमचा सुका चारा वगैरे जो काय असेल तो, ह्या एक गोष्ट असली पाहिजे. आणि शेड आमच्यासारखं असलं पाहिजे. बाकी तुमच्या मेंढरांना कुठलाच ताप येणार नाही आणि कुठलंच काय होणार नाही. आणि आलं तरी काय होणार आहे, थोडासा ताप येईल, कधी लागलंच तर पोटफुगी होईल आणि झालंच तर जुलाब होतील. ह्याच्या पलीकडे तुमच्या मेंढरांना काय होत नाही. आणि ह्याची औषधं म्हणजे ताप आला तर मेलोनेक्स द्यायची, जुलाब लागले तर सल्फा द्यायचा आहे, आणि जर काय त्यांना पोट फुगलं तर सोडा किंवा इनो द्यायचा आहे. ह्या तीन गोष्टी लागतात. ह्याच्या पलीकडे मेंढी पालनात औषध म्हणून काय लागत नाही. आणि हेच जर बघायचं असेल तुम्हाला तर त्या स्वप्नील साहेबांना विचारा, ते दानवले साहेब भोरचे आहेत त्यांना विचारा, त्यांनी पण अशीच शेड बांधलेत. परत ते मलवडीचे निलेश दादा आहेत, त्यांचं पण शेड असंच आहे, लाकडामध्ये आहे पण सेम असंच आहे. मग ह्या सर्वांना विचारा किती औषधं वापरतात आणि काय वापरतात. फक्त चाराचं नियोजन जे कंटिन्यू केलं ना तुम्ही, अजिबात काय औषधं लागत नाही. त्यामुळं फक्त चारा, फक्त आम्हाला काय व्हिडिओ बनवायचे आहेत ना बाबांनो, म्हणून तर आम्ही तुम्हाला औषधांचं दाखवणार ना की ह्याला हे झालं आणि त्याला ते झालं. पण त्याच्यापेक्षा मुळातच कारण काय आहे तर त्यांची व्यवस्था नीट नसते, म्हणून तो औषधांचा व्यवहार दाखवावा लागतो. बाकी आमच्या चॅनलवर कधीच औषधाचा व्हिडिओ पडलाच नसेल आणि पडणार पण नाही. कारण काय आहे, प्राणीच आजारी होत नाही तर तुम्हाला औषधं कुठनं दाखवणार? का मुद्दाम त्या मेंढरांना प्र औषधं देणार आहे का? तर शेड जर तसं असेल, प्राण्याची व्यवस्था जर चांगली असेल तुमची ठेवण्याची, तर औषधाची गरज लागत नाही. आणि आमच्यामध्ये सांगितलं ना, सर्व छाप आहेत, सर्व अंगुठा छाप. फक्त स्वप्नील साहेब आणि ते निलेश दादा आहेत मलवडीचे, तेच म्हणजे हे औषधं वगैरे ह्या सर्व गोष्टींचं एक्सपर्ट आहेत. बाकी आम्हाला काय माहीत नसतं ना. आम्हाला जर काय चुकलं नाही इंग्लिशमध्ये एखाद्यानं काय सांगितलं, तर मी तर त्या स्वप्नील साहेबांना पाठवतो, असं असं आलं आहे, काय करायचं आहे, मग ते मला तिकडनं सांगतात काय झालं आणि काय नाही. मग त्यामुळं अशा गोष्टी आहेत हा. त्यामुळं औषधं बिवषधं काय लागत नाहीत बाबा. सरळ सरळ हे असं शेड पाहिजे आणि सरळ सरळ म्हणजे चारा क्वालिटी करणे, बाकी काय होत नाही. आता बघू शकता आम्ही मका चालला आहे, मका लावायच्या अगोदरची योजना चालली. आता ते दानवली साहेबांना मी दाखवेन नंतर, मका लावल्यानंतर किंवा शॉक मशीन लावल्यानंतर. ते बोलतात ना डुकरं खातात डुकरं खातात, तर बघू शकता डुकरंच आहेत तुमच्याकडे म्हणून ठीक आहे. जर काय गव आले आमच्याकडनं पाठवलेत ना, मका पण ठेवायचे नाही, तर त्याच्यासाठी शॉक मशीन वगैरे सिस्टम सिस्टम महत्त्वाची असते. तुम्ही काय किती गदामजुरी करताय ना त्याला कोण विचारत नाही, तर सिस्टम महत्त्वाची. आता आम्ही गदामजुरी एक दिवस लागते, हे शॉक मशीन जोडायला कमीत कमी एक दिवस लागतो, गदामजुरीच एक दिवसभर करतो. पण इथून पुढे मेपर्यंत ह्या शेतामध्ये कुठलीच राखण किंवा कुठलंच डुक्कर किंवा कुठलंच मा वांडर माकड काहीही येत नाही. का? तर एक दिवस गदामजुरी केलेली असते, त्याच्यामुळं ते कायम असतं, सिस्टम लावलेली आहे. आणि तुम्ही काय करता, सिस्टम लावत नाही, पण पाच ते सहा महिने त्याच्या मागे गदामजुरी करत असता. आज वांढरं आली तर, उद्या माकडं आली तर, परवा डुकरं येतील, कालांतराने भेकरी येतात.
कालांतराने गव पण येतील. आता पुण्यामध्ये बघितलं असेल इंस्टावरती सांगितलं होतं ना, ते जंगल सफारी पिक्चरसारखं शहरामध्ये येणार ना प्राणी, येणारच, आले तुमच्याकडे पण.
आणि साहेबांनी गहू पाठवले की गहू पण येतील, मग त्याच्यासाठी पहिली सिस्टम लावा.
गव हां गव पण येतील. आणि गव जर एकदा शेतामध्ये आला म्हणजे आमच्याकडची परिस्थिती एक ते दोन रात्री दहा ते बारा टन त्याच्यासाठी कमी पडतो मक्का. गव रेड्याला जर काय गव आलेच म्हणजे आमच्याकडे येतात, आमचा एका वर्षी दोनच रात्रीमध्ये बारा टन मक्का खाल्लेला असतो. त्यामुळे गव जर आले तर तुमचा मक्काच राहू शकत नाही. त्याच्यामुळे आणि बोलतात ना वरती न्याय असतो तसा न्याय असतो. कारण आम्हाला जर सर्व तशा सुविधा दिल्या असत्या, जिकडं कधीही काय केलं आणि कधीही काय पेरलं तरी येतं, तशा जर सुविधा दिल्या असत्या ना तर आम्ही लय हवा केली असती. पण देवाला माहिती आहे वरती की ह्याला जर सर्व दिलं तर ह्या लय हवा करेल, म्हणून हे आम्हाला अडचणीत ठेवलेलं आहे. तरीसुद्धा आम्ही हवा करतोय, काय फरक नाही पडत. तर प्रत्येकाने चाऱ्याचं नियोजन करताना जर काय डुकरं भेकरी अशा जर रानातल्या प्राण्यांचा त्रास होत असेल, सरळ सरळ आपली एक शॉक मशीन लावणे विशेष नाही. आणि मगतमारी त्याची काय अजिबात करायची नसते. आणि चोवीस तास लावून ठेवायचं. आमच्या आता ह्या क्षेत्रामध्ये चोवीस तास चालू असतं, कोण येत नाही. त्यामुळे जेव्हा पण काय कराल सिस्टमने करा, गदा मजुरीवाले काम करत बसला तर अजिबात काय होणार नाही. आणि राहिला प्रश्न कपड्यांचा आहे, कपड्याचं काय कोण विचारत नाही, मन चांगलं पाहिजे सर्वांचं. त्यामुळे कपडे काय मायने नाही करत. आणि तुम्हाला व्हिडिओ बनवायसाठी मी रोज कपडे बदलून येत जाईन हे पण नाही होणार. कारण काय आहे इथे आता एवढी म्हणजे एवढी गडबड आहे, आता पंधरा दिवस एवढी गडबड असेल ना तुम्ही विचारू विचारच करू शकत नाही. सकाळी सहा वाजता माणसं उठवायला येतात, सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत वर्किंग काम आहे आता. कारण आम्ही जेवढे दिवस आराम केला ना त्याच्यामुळं हे आता मेहनत आहे. आणि काही लोकं बोलतात ना जिमला जायचं असतं, तर या इकडे जिमच चालू आहे आता पंधरा दिवस नक्कीच जिम आहे भात काढेपर्यंत. तर मक्याचं झालं की नियोजन मी दाखवतो तुम्हाला. आणि शॉक मशीन जेव्हा लावू पूर्ण, आता तर चालूच आहे थोडीफार म्हणजे नियोजन चाललं आहे, तर तेव्हा तुम्हाला पूर्ण दाखवतो की मक्का आणि शॉक मशीनचा काय फायदा होतो.